शेतकरी मित्रांनो, पाहू शकता या शेतकऱ्यांनी या चार गायी खरेदी केलेल्या आहेत. तुळजापूर येथून आलेले हे शेतकरी आपल्याकडे आता पाचव्यांदा आलेले आहेत. याच्या आधी यांनी आपल्याकडून अंगाच्या सडाच्या दुधाच्या बोलीत भरपूर गायीने गेल्या. त्यांनी एकदम गॅरंटेड दूध दिलं, ते आपल्याकडे आले. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
पूर्ण नाव सांगा.
युवराज भारत गंजे.
आता कितवी टाईम आहे तुमच्याकडे यायची गणेश भाऊकड?
पाचवी वेळेस आहे.
पाचवी वेळ आहे ना? एकदम गॅरंटेड मनासारखा व्यवहार गणेश भाऊच्या हाताने, एकदम तुमचं काम व्यवस्थित होतं. एक नंबरची गाय कशी घेतली, खरी किंमत सांगा.
82,000.
83. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता 83,000ला ही गाय खरेदी केलेली आहे, एकदम 20 प्लसच्या बोलीत. हा ही दोन नंबरची दाखवा.
85.
85ला. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता 85,000ला ही गाय खरेदी केलेली आहे. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, 20 प्लसच्या बोलीत. आणि ही
87.
87,000ला ही गाय खरेदी केलेली आहे 20 प्लसच्या बोलीत. आणि ही 92.
92.
शेतकरी मित्रांनो, पाहू शकता आज या चार गायी शेतकऱ्यांनी खरेदी केलेल्या आहेत आणि एकदम समाधान झालेलं आहे. करीत आहे. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता एकदम खात्रीशीर अशा लोणी बाजारातून या चार गायीची खरेदी झालेली आहे. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, प्रत्येक गाय 20 प्लसच्या बोलीत एकदम गॅरंटेड अंगाच्या सडाच्या आणि दुधाच्या बोलीत ह्या गाया खरेदी करून दिलेल्या आहेत. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, या गायीला खाली व्हायला एक 8 ते 10 दिवस टाईम आहे. ही दोन नंबरची गाय पाहू शकता शेतकरी मित्रांनो, हिला खाली व्हायला एक 8 दिवस टाईम आहे. 20 प्लसची गॅरंटी देण्यात आलेली आहे. ह्या पण गायीची 20 प्लस आणि हिची पण 20 प्लस. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी या गायी खरेदी केल्या त्यांना आपण विचारू की व्यवहार कसा झाला आणि त्यांचं समाधान झालंय का लोणी बाजारमध्ये खरंच गणेश भाऊच्या हाताने. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता एकदम दाखले बिकले व्यवस्थित करून या गायी खरेदी करून दिल्या आहेत. तरी ज्या कोणा शेतकऱ्याला अशा खात्रीशीर गाय घ्यायच्या असतील त्यांनी संपर्क करा.